नमस्कार मंडळी, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहिण योजना संदर्भात त्या 7 मोठ्या कारणांबद्दल, ज्यामुळे तुमचं KYC झालं असलं तरीही पैसे बंद होऊ शकतात. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर 1, आधार कार्डमध्ये छेडछाड असणे. जर लाभार्थी महिलेचा आधार कार्डमध्ये नाव, वय किंवा इतर तपशील बदललेले असतील तर हे देखील पैसे थांबू शकतात. नंबर 2, घरात चारचाकी गाडी असणे. ज्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे त्या घरातील महिलांना या योजनेचा देखील लाभ मिळणार नाही. नंबर 3, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणे. जर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर ही योजना थांबू शकते. नंबर 4, एका घरात 2 लाभार्थी महिला असणे. मित्रांनो, एका घरात एकापेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर ही योजना बंद होऊ शकते. नंबर 5, घरातील सदस्याकडून टॅक्स भरला जात असेल तर. मित्रांनो, कुटुंबातील कुणी सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर देखील ही लाभ त्यांना मिळू शकत नाही. नंबर 6, घरात शासकीय कर्मचारी असणे. जर घरात कोणी शासकीय कर्मचारी असेल तर त्यांना पैसे देखील मिळणार नाहीत.
नंबर 7, इतर योजनेचा मानधन लाभ घेत असाल. मित्रांनो, जर लाभार्थी महिला आधीच इतर योजनेतून 1500 रुपये मानधन घेत असेल तर या योजनेचा लाभ त्यांना थांबतो.
तर मंडळी, ही होती लाडकी बहीण योजनेचं KYC झालं असलं तरी पैसे बंद होण्याची 7 मोठं कारण. तुम्ही यापैकी कुठल्या कारणामध्ये बसता का? तुमच्या मत तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.